सर्वांना जय श्रीराम. श्रीरामांचे भव्य मंदिर उभं राहिलं आहे. राम भक्तांचे अनेक वर्षांचे स्वप्न अखेर पूर्ण झाले. देशभरात आणि सर्वत्र राम भक्तांमध्ये मोठा उत्साह दिसत आहे. प्रभू श्रीराम मंदिराच्या शिखरावर ऐतिहासिक धर्मध्वज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अभिमानाने फडकवण्यात आला. या पार्श्वभूमीवर आज भिस्तबाग येथे पवननगरमध्ये श्रीराम मंदिरात धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. धर्मध्वज उभारणी, रामरक्षा पठण, महाआरती आणि श्रीराम जन्मभूमीच्या सन्मानार्थ घेतलेल्या या कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. सगळीकडे भक्तांची गर्दी, जयघोष आणि भक्तिभाव दिसत आहे. या पवित्र क्षणाच्या उपस्थितीत नागरिकांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊया. आज ध्वज उभारताना तुमच्या मनात पहिली भावना काय आली?
धर्मध्वज उभारताना माझ्या मनामध्ये प्रथमतः हिंदुत्वाची भावना निर्माण झाली, कारण हे हिंदुत्व हे आपल्या देशालाच नव्हे तर जगाला आज हिंदुत्वाची गरज आहे. आज हा जो ध्वज उभारला गेला तर हा फक्त आपल्या फक्त भारत देशासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी याचा कुठे ना कुठे सर्वांनी आज त्याचा उपयोग आणि त्याचा विषय घेतला आणि त्या ठिकाणी सर्वांनी हा कार्यक्रम लाईव्ह कार्यक्रम बघत होते. तर हा जगामध्ये हा सर्वात मोठा हिंदू धर्माचा प्रचार म्हणून आज खऱ्या अर्थानं ध्वजाची स्थापना झालेली आहे. आणि ह्या ध्वजासाठी विशेष गोष्ट म्हणजे यावरती असलेला हा भगवा रंग हा सर्वांच्या मनामध्ये दृढ निश्चय करून खऱ्या अर्थानं इथून पुढे खरंच म्हटलं जातं, झाले रामराज्य आता काय उणे आम्हापाशी, जे काय मिळेल ते आता पूर्णपणे सर्वांना खऱ्या अर्थानं मोदी साहेबांनी जी पूर्णपणे या सहनशीलतेसाठी या समाजामध्ये महत्त्वाची गोष्ट एकत्रित करण्यासाठी हा ध्वज केला, याबद्दल मी माझं पूर्णपणे मत आहे असं गृहीत धरतो.
अयोध्या दर्शनाला गेला तर पहिलं आपल्याला काय पाहायला आवडेल?
अयोध्या दर्शनाला गेल्यानंतर सर्वप्रथम मी हिंदू ध्वजच पाहण्यासाठी म्हणजे मला आवडेल. कारण भगव्या रंगाचा हा हिंदू धर्मध्वज आपल्या सर्वांच्या एकात्मतेचं प्रतीक आहे आणि या धर्मध्वजाकडे पाहताना आपल्याला एक नवीन उत्साह आपल्या अंगात निर्माण होतो. तरी मला सर्वप्रथम हा धर्मध्वजच पाहण्यास अधिक आनंद होईल.
अहिल्यानगरमध्ये सकारात्मक बदल काही अपेक्षित आहेत का आपल्याला?
हां, तर नवीन जी पिढी आहे अहिल्यानगरमध्ये त्यांच्यावर हे संस्कार झाले पाहिजेत. म्हणजे आपलं राम मंदिर किंवा ध्वज जे आहेत ज्याचं आज रोहण झालेलं आहे ते पंतप्रधान मोदींनी यांचं खूप मोठं म्हणजे त्याचं योगदान दिलेलं आहे. तर आपल्याला नवीन पिढीला हे जागृत करण्यासाठी खूप मोठं मोलाचं दान आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला समर्पित.
अहिल्यानगरमध्ये हिंदुत्वाचे सांस्कृतिक कार्यक्रम वाढणे किती महत्त्वाचे वाटते?
खूप महत्त्वाचं वाटतं. त्याचं कारण असं, या अहिल्यानगरला नावच अहिल्यादेवींच्या नावाने दिले की ज्या अहिल्यादेवी की ज्यांनी संपूर्ण भारतामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अगदी संपूर्ण आपल्या भारतामध्ये आपल्या हिंदुत्वाचं प्रतीक आपल्या महादेवाच्या मूर्ती असू, त्याचं मंदिराचा जीर्णोद्धार असू, एवढंच नाही तर ज्या शत्रू सैनिकांवरती आपल्या हिंदुत्वाच्या बळावरती ज्यांनी संपूर्ण राज्यकारभार केला अशा अहिल्यादेवींच्या नावाने आपलं नगर आहे. आणि या नगरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम त्यातली त्यात नवीन पिढीसाठी घडणं आणि आपल्या हिंदुत्व काय आहे, सनातन धर्म काय आहे, या धर्माविषयी पुरेपूर माहिती आपल्या या संपूर्ण बालगोपाळ असतील, तरुण पिढी असेल आणि जे कोणी वृद्धत्व जरी असतील, ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती व्हावी याच्यासाठी छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
राम मंदिर पूर्ण झालंय, रामराज्य आलंय का?
या हिंदुस्थानात, भारतामध्ये रामराज्याची सुरुवात आज धर्मध्वज फडकवून या देशाचे पंतप्रधान व परमपूजनीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत जो कार्यक्रम श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या वतीने अयोध्येमध्ये घडला, यावरून या देशात म्हणजे हिंदुस्थानात, भारतामध्ये आपल्या रामराज्य आलेलं आहे. रामराज्याची ही सुरुवात आत्ता सुरुवात झालेली आहे.
News 24 घडामोडीसाठी स्वामी गोसावी, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.